मिरजेमध्ये नशेखोर तरुणांकडून राजरोसपणे तलवारी आणि घातक हत्यारांसह हैदोस सुरू आहे. विद्यानगर, भारतनगर, माजी सैनिक वसाहत या ठिकाणी नशेखोर तरुणांनी प्रचंड धुमाकूळ घातलाय. या प्रभागातले नागरिक हैराण झाले असून काल रात्री एका तरुणावर नशेखोर तरुणांनी तलवारीसह जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना समोर आली आहे. प्राणघातक हल्ल्यात जखमी झालेला तरुण हुजेफा बागवान याला मिरज शासकीय रुग्णालय इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले. नशेखोर तरुण हल्ला करून पसार झालेत. या घटनेची तात्काळ दखल घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. नशेखोरांचा उन्माद आणि उच्छाद वाढल्यानं भारतनगर परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. रात्रीच्या वेळी नागरिकांना नशेखोर तरुणांकडून धमक्या देऊन आर्थिक लूट केली जात असल्याच्याही घटना समोर येत आहेत. त्यामुळे या नशेखोर, उन्माद, शस्त्रांसह नंगानाच करणाऱ्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातल्या सर्वसामान्य जनतेकडून होतीये. हा गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय. तसंच पोलिसांनी काही तासातच हल्लेखोर आणि त्याच्या साथीदारांच्या मुसक्या आवळण्यात यश मिळवलंय. मुख्य आरोपी संकेत अण्णाप्पा कांबळे, अबू बादशाह सुभेदार, शाबाज बादशाह सुभेदार या तीन आरोपींना काही तासातच ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करत आहेत.
आज संध्याकाळच्या वेळेला अशीच घटना घडलेली आहे. ओजेब बागवान या व्यापारी युवकावर नशेखोर पोरांनी तलवारीने हल्ला केलेला आहे आणि तरी मान्य DYSP साहेब, मान्य ॲडिशनल SP, SP साहेबांनी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या PI साहेबांनी या नशेडी पोरांचा बंदोबस्त करावा आणि जे नशा, जे गांजा, अफीम वगैरे विकतात यांच्यावरती, जे ड्रग पेडलर आहेत यांच्यावरती पण कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी माजी सैनिक असेल, विद्यानगर असेल, भारतनगर असेल, ह्या भागातल्या शांतताप्रिय राहणाऱ्या नागरिकांना आता राहणं मुश्किल झालेलं आहे. इथनं घरं सोडून जाऊ काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याचं कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, हीच नागरिकाच्या वतीने माझी कळकळीची आपल्या प्रशासनास विनंती आहे.
आज माळभाग भारतनगरला आता आम्ही नाही नाही म्हणलं तर 30-35 वर्ष झालं राहायला आहे. खरे आत्ता वर्ष दीड वर्ष 2 वर्ष झाले तर या नशेखोर तरुणांनी 100 पटीवर किंवा चिमणीच्या पुढं अंधार भाग असू दे, जिथं लाईट नाही आहे, जिथं माणूस फिरू शकत म्हणजे अपरात्री येत असला तरी नशेखोर तरुण अडवून पैसे काढून घेतात आणि जर पैसे देत नसले तर हे असे शस्त्र वापरून पैसे काढून घेतात. जर पैसे नाही दिले तर जीव घेणा हल्ला करतात. तर ह्याच्यावर ताबडतोब पोलीस प्रशासन असू दे किंवा शासकीय प्रशासन कोणतंही असू दे, तर ह्याच्यावर काय तर त्वरित कारवाई व्हायला 100% पाहिजे. का तर तरुण मुली, तरुण मुलं, GPM college आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि आमच्या भागात काहीसुद्धा पेट्रोलिंगला पोलीस जे येतात त्यांनी जरा ह्याच्यावर त्वरित कारवाई करावी. पोलीस स्टेशन महात्मा गांधी चौक यांनी जरा ह्याची त्वरित दखल घ्यावी. असे जर हल्ले होत असले तर संध्याकाळी 7 नंतर फिरायची सगळ्यांची, वृद्ध माणसं असू देत, संध्याकाळी जेवण करून शतपावली चालत येत असतात किंवा कोण आपापल्या कामासाठी जर बाहेर पडत असलं तरी जर पडायचं सगळं अवघड होऊन बसलेलं आहे.